बातमी कोकणातनं. नारायण राणे यांनी कितीतरी वेळा शिवसेनेत परतण्याचा प्रयत्न केलाय, मात्र सेनेचे दरवाजे त्यांना कायमचे बंद झाले. त्यामुळे आता पुन्हा एकदा राणे शरद पवारांचे पाय धरतील अशी गंभीर टीका विनायक राऊत यांनी केली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात राणे विरुद्ध शिवसेना असा संघर्ष होणार हे जवळपास उघड आहे आणि म्हणूनच शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांनीही आपल्या जाहीर प्रचारात नारायण राणेंना टीकेचं लक्ष्य केलंय.
करायचं काय? आणि म्हणून मगाशी उदय सामंत साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आता आणखी चौथ्या आघाडीच्या शोधात निघालेले आहेत नारायणराव. कोणी घेता का हो, कोणी घेता का हो, माझ्यासाठी कोणतरी दार उघडा. शिवसेनेने दार कायमचं बंद केलं, म्हणजे अगदी हिंमत नाही सांगण्याची, परंतु आम्ही सगळेजण साक्षीदार आहोत. एक दोन नव्हे अनेक वेळेला ह्या नारायणराव राणे यांनी पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये यायला मी तयार आहे अशा पद्धतीचे प्रस्ताव पाठवले, पण उद्धव साहेबांनी साफ नकार दिला. मग गेले सोनिया गांधी काँग्रेसमध्ये, त्यांचा उद्धार करून झाला, सोनिया गांधींचा उद्धार, राहुल गांधींचा उद्धार. मग भाजपा पक्षामध्ये, मग तिथे नरेंद्र मोदी साहेबांच्या नावाने ठाणा ठाणा. मग आता पुन्हा असं ऐकतो स्वतःचा पक्ष पुन्हा मोडीत काढायचा आणि मग कुठेतरी शरद पवार साहेबांना कुठेतरी त्यांच्यासमोर हात पसरायचे, देव पावला तर पावला.
त्यामुळे कोकणातलं राजकीय वातावरण शिमग्याच्या तोंडावर आता तापायला लागलंय.